मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग चौवेचाळीस आत्ता पुढे. गिरिजाने या शूटसाठी परमिशन दिली नव्हती. तिला हे करायचे नव्हते म्हणून तेच सांगण्यासाठी ती अभयच्या केबिनमध्ये गेली. मे I come in? तिने विचारले. हो. क्या बात है गिरिजा, शोभते का तुला हे? जराही करमत नाही माझ्याशिवाय? तो खुर्चीत बसून तिच्याशी हसत म्हणाला. अभय, मी इथे एक काम होतं म्हणून आली आहे. ती भुवया उंचावत म्हणाली. आओ ना फिर, केबिन में चले आओ, हमसे सनम क्या पर्दा. तो खुर्चीतून उठत समोर येऊन उभा राहत म्हणाला. मी मिसेस आहुजांच्या प्रपोजबद्दल बोलण्यासाठी आले आहे. ती आता येऊन म्हणाली. मला वाटलं त्याआधी आपण आपल्या लग्नाच्या प्रपोजबद्दल बोलायला हवे नाही का गिरिजा? लग्न कधी करायचं तू काही ठरवले आहेस का? तो म्हणाला. अभय, आपण ऑफिसमध्ये आहोत. सध्या आपण शूटबद्दल बोलू. ती हळूच म्हणाली. हो, माहीत आहे मला, पण शूटबद्दल काय बोलायचं आहे? तो पण हळूच म्हणाला. मला शूट नाही जमणार, प्लीज काहीतरी कर. शूट आता तर करावेच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि मी तरी यात काही करू शकत नाही. मला माहीत आहे, तूच माझे फोटो तिथे जाऊन सजेस्ट केले आहेत मिसेस आहुजासोबत बोलून. ती म्हणाली. हा, मी बोललो होतो, पण त्यांना तू आवडली म्हणून ते तयार झाले. मी फक्त सजेस्ट केले होते. आणि तू त्या शूटचं का टेन्शन घेत आहेस? फोटो मी काढणार आहे. तो तिचा हात हातात घेऊन तिला जवळ ओढत म्हणाला. पण मला जमेल का? ती बारीक तोंड करून म्हणाली. मी आहे ना, तुला सगळं शिकवेन. शोना मेरी शोना. तो तिला गोल गोल फिरवत म्हणाला. अभय, इथे नको, आपण फक्त कामाचं बोलू. ती गंभीर होत म्हणाली, पण गाल लाल झाले होते. आत्ताही नको, नंतरही नको, मला काही बोलायचेच नाही. असे म्हणत त्यांनी तिला मिठीत घेतले. नको ना, मी म्हटले ना आपण नंतर बोलू. ती त्याला दूर करत चिडून म्हणाली. मीही हेच म्हणतोय ना, आपण नंतर बोलू. असे म्हणत त्यांनी तिला जवळ ओढले आणि तिची हनुवटी वर करत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तो तिला आवेगाने किस करू लागला. ती त्याला दूर करत म्हणाली. अभय, कुणी येईल. येऊ दे ना मग. असे म्हणत त्यांनी तिचा ओठांचा ताबा घेतला. इतक्यात दार वाजले आणि मिस्टर पटेल आत आले. तसे अभयने आणि गिरिजाने पटकन खुर्चीत बसले. काय झाले? मिस्टर पटेलनी विचारले. कुठे काय? अभय विनाकारण इकडे तिकडे पाहत म्हणाला. तुम्ही दोघे असे धापा का टाकत आहेत? रेस लावली होती का? ते हसत म्हणाले. त्यावर अभयही हसू लागला. गिरिजा तर लाजून चूर गप बसली होती. नाही, पण तुम्ही काही पाहिले का? अभयने विचारले.
गिरिजा त्याच्याकडे पाहू लागली. गप बस ना आता, असा इशारा करू लागली. काय? त्यांनी विचारले. रेस, तो म्हणाला. त्यावर गिरिजाने त्याच्याकडे डोळे मोठे करत पाहिले. अभय, तू गिरिजाला आता तुझ्यासोबत घेऊन जा, त्यांनी एक फाईल त्यांच्या हातात देत म्हटले. कुठे? गिरिजा एकदम म्हणाली. मिसेस आहुजांच्या ऑफिसमध्ये आज बोलवले आहेत स्टुडिओ पाहण्यासाठी, ते म्हणाले. ते ऐकून अभय भुवया उंचावत तिच्याकडे पाहत म्हणाला, काहीही विचार करतेस. पण सर. गिरिजा काही बोलणार तोच अभय म्हणाला. ओके सर, आम्ही लगेच निघतो, तो म्हणाला. गिरिजाजी, इथून पुढे काही दिवस तुम्ही अभय सरांसोबत राहा करा. मॉडेल कशा प्रकारे कॅमेरा फेस करतात ते अभय सर शिकवतील तुम्हाला. ते ऐकून तिने अभयकडे पाहिले. तो गालात हसला. गिरिजाजी, हे शूट खूप लकी ठरणार आहे तुमच्यासाठी. ऑल the best, असे म्हणत ते गेले. गिरिजाने अभयकडे पाहिले. तो यावेळी जास्त खुश दिसत होता. अभय गिरिजा मिसेस आहुजा यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले होते. गिरिजा इकडे तिकडे पाहत होती. ऑफिस खूपच अद्याप होते. वरच्या फ्लोअरवर त्यांचे मोठे ज्वेलरी शॉप होते, जिथे फुल सेक्युरिटी होती. ते दोघे ऑफिसमध्ये शिरत असताना गिरिजा जवळ येत हळूच म्हणाली, अभय, मला भीती वाटत आहे. कसली? तो म्हणाला. शूटची, ती म्हणाली. बरं, एक काम कर, माझ्या नावाचा जप करत बस, भीती आपोआप पळून जाईल, तो चेष्टेने म्हणाला आणि पुढे चालू लागला. हा अभय पण ना. ती त्याच्या मागे मागे जात होती. त्यांना आत बोलवण्यात आले. Welcome Mister Abhay and Girija, please sit down, त्या हसत म्हणाल्या. ते दोघे त्यांच्या समोर आलेल्या चेअरवर बसले. गिरिजाने सिंपल असा ग्रीन कॉटन कुर्ता घातला होता आणि चॉकलेटी प्लाझो, खांद्यावर छोटीशी पर्स होती आणि हातात एक फक्त ब्लॅक वॉच. केसांची लांब वेणी तिने सवयीप्रमाणे पुढे घेतली होती. मिसेस आहुजा बोलता बोलता तिचं निरीक्षण करत होत्या, पण ती खूपच अवघडून बसली होती. काही तुम्ही ठीक आहात ना मिसेस गिरिजा? त्यांनी विचारले. मी ठीक आहे, पण थोडी नर्वस आहे. मला शूटचा अनुभव नाहीये, ती म्हणाली. त्यात काय, कुठल्याही नवीन मॉडेलला नसतोच. हळूहळू प्रत्येक गोष्ट शिकायची असते. कुठलीच गोष्ट आपोआप किंवा जन्मताच येत नाही, त्या हसत म्हणाल्या. ती पण हसली. तुम्ही मला इतकी मोठी संधी दिलीत आणि आताही इतकं समजून घेत आहात. Thank you so much, ती म्हणाली. यात शंका नाही, तुमच्यात ती गुणवत्ता पाहून आम्ही तुम्हाला चॉईस केलं, पण तुम्ही एक व्यक्ती म्हणून पण इतक्या हंबल आहात ते पाहून चांगले वाटले, त्या म्हणाल्या. तुम्हाला या शूटसाठी माझ्या लुकमध्ये काही बदल करायचे असतील तर मला सांगाल का? तिने विचारले, कारण तिला अजूनही वाटत होते तिच्यात काहीतरी कमतरता आहे. काहीच नाही, ज्याप्रमाणे तुम्ही सुंदर आहात बस इतकेच. तुम्हाला आमचे मेकअप आर्टिस्ट तयार करतील. बाकी तर अभय सर सांगतीलच तुम्हाला, त्या अभयकडे पाहत म्हणाल्या.
तिने अभयकडे पाहिले. एकदम डिसेंटली बसला होता आणि वागतही होता. थोड्या वेळाने ते स्टुडिओ पाहण्यासाठी गेले आणि मग तिथून निघाले. जाताना अभयने गाडीमध्ये गाणी लावली होती आणि ते दोघे प्रवास एन्जॉय करत होते. मिसेस आहुजा खूप छान आहेत. आयडियल वुमन आहेत. मला त्यांच्यासारखं इंडिपेंडेंट बनायचं आहे, गिरिजा म्हणाली. हो, नक्कीच बनशील. फक्त माझे सांगणे ऐकत जा. शूटची काळजी करू नकोस. रिलॅक्स राहा, तो म्हणाला. Thanks अभय, ती त्याच्या हातात हात ठेवत म्हणाली. डार्लिंग, मला thanks म्हणायची गरज नाही. Thanks म्हणायचं असेल तर स्वतःला म्हण. कारण तू स्वतःला संधी दिली स्वतःसाठी जगण्यासाठी. नाही तर फक्त इतरांचा विचार करत जगत होतीस तू. हो ना? अभय ड्राईव्ह करत तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याच्या त्या वाक्यावर गिरिजा त्याच्याकडे पाहतच राहिली. तू काहीही म्हण अभय, पण सर्व तुझ्यामुळे शक्य झाले आहे. तिची नजर त्याच्यावर विसावली होती. अशी पाहू नकोस यार, हार्ट फेल होईल माझा. घरी जायचं आहे ना? तो गालात हसत म्हणाला. त्याच्या वाक्यावर ती लाजली. पण माझे डोळे ऐकतच नाहीत. मला तुलाच पाहायचं आहे डोळे भरून, असे म्हणत तिने त्याची नजर नजर टाकली. बस कर पगली, अभी रुलाएगी क्या? नको त्यावेळी रोमॅन्टिक होत आहेस. गाडी साईडला लावू का? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. नाही नको, ऑफिसला जाण्यासाठी लेट होईल. चल लवकर, ती म्हणाली. अभय गिरिजासोबत बोलतच होता की त्याला गाडीच्या साईडच्या मिररमध्ये गणपत आणि सायजी पाठीमागून येताना दिसले. ओ my God, बाबांनी पुन्हा हे छपरी लोक माझ्या मागे लावून दिलेत. एकतर लपून माझी जासूसी करतात, त्यात माणसे अशी बिनअकली ठेवतात. आता हे दोघे परत गिरिजाला आणि मला नवरा बायको घोषित करून येतील. त्यांना पाहून अभय गाडी फास्ट घेऊ लागला. अभय, इतक्या फास्ट का घेत आहेस? कुणाला उडवशील? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. पण तो गंभीर दिसत होता. त्यांनी गाडी आतल्या रस्त्यात वळवली. तिथून मार्केट सुरू होत होतं. गिरिजा त्याच्याकडे पाहू लागली. तो गल्ली बोळातून गाडी घेत होता. शॉर्टकटमधून एका बाजूने घेत त्याने गाडी एका रस्त्यात जाऊन हायवेकडे वळवली. गणपत आणि सायजी कोड्यात पडले. अभयराव चमका देऊन पळाले वाटतं. दोघे एकमेकांना पाहून म्हणाले. काय झाले? तू गाडी इतकी फास्ट का घेतलीस? आणि आपण कुठे जात आहोत? ती म्हणाली. आता आपण ऑफिसला नाही जाणार, तो म्हणाला. काय? मग आपण आता कुठे जात आहोत? तिने विचारले. एका ठिकाणी जिथे फक्त मी आणि तू असू, तो म्हणाला. पण नक्की कुठे आणि का? तिने विचारले. गिरिजा, माझ्यावर विश्वास आहे ना? तो गंभीर होत म्हणाला. स्वतःपेक्षा जास्त आहे, ती हसत म्हणाली. मग फक्त चल, जास्त विचारू नकोस, रिलॅक्स, तो म्हणाला. तिला एका समुद्रकिनारी घेऊन गेला. तिथे अजिबात वर्दळ नव्हती. ते दोघे एका ठिकाणी बसले होते. आपण इथे का आलो आहेत अभय? तिने विचारले. गिरिजा, आज मला तुला माझ्या फॅमिलीबद्दल सांगायचं आहे. एक अशी गोष्ट जी आजपर्यंत मी कुणालाच सांगितली नाही, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. अभय म्हणाला तसे गिरिजा लक्षपूर्वक ऐकू लागली. मी गेली चार वर्ष माझ्या घरी गेलेलो नाहीये, हे तुला माहीत आहे की नाही? तो तिच्याकडे पाहत म्हणाला.
हो, स्नेहा म्हणाली होती तू चार वर्षे झाली एकटाच राहत आहेस. पण का हा प्रश्न मला नेहमी पडायचा. पण मी कधी तुला विचारायचे धाडस केले नाही. कारण मला स्नेहा म्हणाली होती की तुझ्या घरातल्याबद्दल काहीही विचारले तुला आवडत नाही आणि तू कुठे राहतोस तेही तू अजून कुणाला सांगितलेले नाहीस. असे का अभय? मलाही हे सर्व खरंच जाणून घ्यायचे होते, ती म्हणाली. पण आज मी तुला माझ्या घरातल्याबद्दल जे काही सांगणार आहे ते ऐकून तुला थोडे विचित्र वाटू शकतं. पण प्लीज मला चुकीचं नको समजू. तो एकदम कठोर आणि निराश चेहऱ्याने बोलत होता. तिला त्याचे चेहऱ्याचे भाव पाहून एक अनामिक हुरहुर वाटत होती. नक्की काय असे असेल की तो गेली चार वर्ष स्वतःच्या घरी गेला नसेल. तू मनमोकळेपणाने बोलू शकतोस अभय, मी ऐकेन, ती त्याचा हात हातात घेत म्हणाली. कुठून सुरुवात करू कळत नाही. पण काही गोष्टी या सुरुवातीपासूनच गुंतागुंतीच्या असतात. जसे की माझे आयुष्य, तो स्वतःशीच हसत म्हणाला. गिरिजा गप्प होती. काय झाले आहे अभय? प्लीज लवकर सांग. तिला सर्व काही जाणून घ्यायचे होते. मी सांगतो ती गोष्ट लक्षपूर्वक ऐक गिरिजा. एक मुलगी होती, प्रचंड सुंदर आणि अल्लड, जिचं सतरा अठरा वर्षात एका मोठ्या घराण्यात लग्न झाले. लग्नानंतर सोन्या चांदीत लोळू लागली होती ती. पण नशिबाने घात केलं आणि लग्नाला दहा वर्ष झाली तरीही तिच्या पोटी मूल झाले नाही म्हणून नवऱ्याने दुसरं लग्न केलं. तिनेही नाईलाजाने संमती दिली. दुसरं ती करू तरी काय शकत नव्हती. तो बोलत होता, गिरिजा ऐकत होती. मग घरात तिची जागा एका दुसऱ्या नवीन मुलीने घेतली, जिला लग्न होण्याच्या वर्षातच एक मुलगा झाला. त्यामुळे तिचं सर्वांनी लाड कौतुक करायला सुरुवात केली. एका मुलाची आई म्हणून तिचं घरातले सर्वस्व वाढले. हळूहळू जी पहिली मुलगी होती तिचे घरातले स्थान कमी होऊ लागले. तिचं सन्मानही हिरवून गेलं. ती फक्त शोभेची वस्तू बनून राहिली. आलेली नवीन मुलगी ती पावलोपावली अपमान करू लागली. आणि जेव्हा तिने या सर्वापासून दूर जाण्याचा विचार केला तेव्हा देवाने तिच्या पदरात एक बाळाची जबाबदारी टाकली. अजबच झाले होते तिला. हसावे की रडावे हेच कळत नव्हते. बारा वर्षातून आई होण्याचं सुख मिळाले आहे यावर आनंदी व्हावे की आपल्या आयुष्याचा झालेला खेळ सावरत बसावे हेच कळेना. तिने एका मुलाला जन्म दिला. तिला वाटले की आता कुणीच आपल्याला दोष देणार नाही, कुणीच आपल्या स्त्रीत्वाचा अपमान करणार नाही. पण ते सगळं बाजूला राहिलं. तिच्या पुढे वेगळीच समस्या निर्माण झाली. तिच्या मुलाला घरात मिळणारे स्थान, पत्नी म्हणून तिच्याकडून जे अधिकार हिरावून घेतले गेले होते त्याचं एका मुलाची आई म्हणून तिला हवे होते तेही तिच्या मुलासाठी. पण घरात आलेल्या दुसऱ्या स्त्रीला हे मान्य नव्हते. यामुळे घरात वितुष्ट निर्माण झाली आणि यात भरडला गेला तो निरागस मुलगा, जी की घरात इतर कुणालाच नको होता. आणि तो मुलगा दुसरा तिसरा कुणी नाही, तो मीच आहे गिरिजा. तो असे म्हणत त्याने तिच्याकडे पाहिले. ती चकित होऊन डोळे उघडझाप करून पाहू लागली. इतका वेळ ती एकटक पाहत होती, त्याच्या बोलणे बोलणे ऐकत होती. पण तो शेवट असे काही म्हणले हे तिला अनपेक्षित नव्हते. म्हणजे? गिरिजा यापुढे काय बोलावे कळत नव्हते. म्हणजे माझ्या बाबांना दोन बायका आहेत आणि त्याच्या दुसऱ्या बायकोच्या मुलाला मी त्या घरात नको आहे. त्यांना सर्वांना मी लहानपणापासूनच माझी फॅमिली म्हणून पाहिले आहे, पण त्यांनी मला फक्त प्रॉपर्टी मधला भागीदार म्हणूनच पाहिले आहे. कारण मी अनपेक्षित होतो. ही भावनाच मला आता सहन होत नाही. जेव्हाही मला माझी आई दुःखी उदास दिसायची, मी तिला विचारत होतो की आपण इथे का राहतो, चल इथून आपण आजोबांकडे राहू. पण ती माझे ऐकत नसायची. ती म्हणायची, इथे कधीच काही कमी पडू देणार नाही. तिकडच्या माणसांना आपण का त्रास द्यायचा, मी इथे खुश आहे, त्यामुळे आपण इथे राहू. बाबांनी मला काहीच कमी पडू दिले नाही. कधी कधी तर मला असे वाटायचे की मी त्याचं खरं प्रेम माझ्यावरच आहे. पण माझा मोठा भाऊ अर्णव, त्याला मी कधीच आवडलो नव्हतो. तो नेहमीच माझा राग करायचा. I don't know why. तसे माझ्या बाबांनी मला सर्व काही दिले आहे जे त्यांनी त्याच्या दुसऱ्या मुलाला दिले होते. पण माझ्या आईला जो मानसन्मान हवा होता ते त्यांना कधी दिले नाही. ते माझ्या आईशी कधी चुकीचं वागले नाही, पण त्यांची दुसरी बायको म्हणण्याप्रमाणे वागत होते कायम. जेव्हा मी मोठा झालो तेव्हा मला कळाले की आई तिथे का राहत होती. तिला जे मिळाले नाही ते तिच्या मुलाला मिळावे हा तिचा हट्ट होता. त्यासाठी तिला स्वतःच्या आयुष्याच्या छोट्या छोट्या सुखांना माखावे लागले होते. अभय शून्यात पाहत बोलत होता. त्याच्या डोळ्यात पाणी तरळत होते. तो दूर पाहून डोळे पुसू लागला. गिरिजाला कुठेतरी त्याच्या आईच्या जागी ती उभी असलेली दिसत होती. ती पण तर हेच करत होती. ती उठली आणि तिने त्याला जवळ घेत म्हटले, अभय रडू नकोस, सगळं ठीक होईल. तू तुझ्या आईची सगळी स्वप्न पूर्ण कर. तुझ्यासाठी त्यांनी एवढं सहन केलं, मग तू का घर सोडले? गिरिजा म्हणाली. याचं कारण वेगळंच आहे गिरिजा. तो शांत होऊन गिरिजाकडे पाहत म्हणाला. त्याचं कारण काय आहे? गिरिजाने विचारले. माझ्या मोठ्या भावाची बायको साक्षी, असे म्हणत तो समोर पाहू लागला आणि बोलू लागला. साक्षी आणि अभय दोघेही क्लासमेट होते. अभय हा पूर्वीपासून मनमिळावा, मनमौजी आणि लक्षवेधी होता. दोघे प्रत्येक ॲक्टिव्हिटी तसेच प्रोजेक्टमध्ये सोबत असायचे. तिला तो मित्र म्हणून आवडत होता. पण जसे ते मोठे होत गेले ती त्याच्यावर प्रेम करू लागली. तिने त्याला प्रेमाची कबुलीही दिली होती. तेव्हा घरातल्या वातावरणामुळे त्याच्या प्रेमावरचा विश्वास उडला होता. त्याला त्याच्या आयुष्यात लग्नासारखे नातेच नको होते. त्याला फक्त स्वातंत्र्य हवं होते. त्याने तिला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे तिचा इगो हर्ट झाला. कारण ती दिसायला सुंदर होती, शिवाय मोठ्या घराण्यातलीही होती. पण त्याच्यासाठी तर प्रेमाची व्याख्या वेगळी होती. सौंदर्यावर प्रेम करणारा तो नव्हता. त्यानंतर कॉलेज संपले. दोघांच्या करिअर लाईन्स बदलल्या. अभय शिकण्यासाठी परदेशात गेला. तिचं लग्न त्याच्या मोठ्या भावाशी जमले. जेव्हा अभय लग्नाला तिथे आला तेव्हा त्याची भेट झाली. तेव्हा तिला समजले की अभय त्याचा लहान भाऊ आहे. की त्याच्यावरचा राग अजून उफाळून आला. लग्न चांगल्या पद्धतीने पार पडले. पण साक्षी त्याचा अजून प्रचंड राग करत होती. तसेच त्याचा मोठा भाऊही अभयचा राग करत होता. दोघांचाही मनात असलेला राग हळूहळू वर येऊ लागला. दोघांनी मिळून त्याला घरातून बाहेर आणि प्रॉपर्टीमधून बेदखल करण्यासाठी बरेच प्रयत्न केले. पण त्याचे कुठलेच प्रयत्न यशस्वी होत नव्हते. अभय ऑफिसमध्ये जॉईन झाला आणि बाबांना त्याचे काम आवडू लागले. ते खूप खुश होते त्याच्यावर. त्यांनी ऑफिसमधले जी मुख्य प्रॉपर्टीची जागा होती, म्हणजेच अर्णवची जागा, ती देऊन त्याला एक्सपोर्टकडे ट्रान्सफर करायचे ठरवले. त्यांचा उद्देश होता की त्याचं नवीन लग्न झाले आहे तर त्याच्यावर कामाला जास्त लोड नको आणि वर्षभरात तरी त्याला पाहिजे तितक्या सुट्ट्या घेता यावेत. पण अर्णवने याचा उलट अर्थ काढला. त्याने येऊन अभयशी वाद घातला, कारण त्याला ती पोस्ट काही करून हवी होती. अभयने तिला शांत करत सर्व मान्य केले. पण बाबांना ते मान्य नव्हते. बाबांनी त्याला नीट समजावूनही सांगितले, पण त्याला वाटत होते की मी ते सर्व बाबांच्या डोक्यात भरवले आहे. ती वेळ खूपच क्रिएटिव्ह होती. बाबा त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले. त्यामुळे अर्णवचे नाईलाज झाला. पण त्याचा राग तो माझ्यावर काढू लागला. एकीकडे साक्षीचे भलतेच सुरू होते. तिने लग्न झाल्यापासून माझ्याशी विचित्र वागायला सुरुवात केली होती. तसे तर आमच्यात नॉर्मल बोलणे व्हायचे. मी तिला वहिनी बोलू नये असे ती चिडून म्हणायची. पण अर्णव आजूबाजूला असताना ती माझ्याशी काहीच काहीच बोलायची नाही. मला तिचे वागणे कळत नव्हते. एक दिवस रात्री दादा ऑफिसमध्ये होता. तिने मला कॉल केला आणि आणि म्हणाली की तिच्या पोटात खूप दुखत आहे, तिला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. रूममध्ये गेली तेव्हा तिने मला तिला उचलून घेऊन गाडीत बसवायला सांगितले. आधी तर ते योग्य वाटले नाही. मग त्यावेळी ती जोरात पोटदुखीचं नाटक करू लागली म्हणून मी तयार झालो. पण मी तिला उचलणार तोच अर्णव आत आला आणि तिने जोरजोरात वरडायला सुरुवात केली की मी तिच्यावर जबरदस्ती करत आहे. त्यावेळी मला तिचा डाव कळला. तिच्या डोळ्यात एक वेगळीच भावना दिसत होती आणि त्या प्रसंगामुळे पहिल्यांदाच अर्णव आणि माझ्यात हातापायी झाली. मी म्हटले की ती खोटं बोलत आहे, पण त्याने माझे काहीच ऐकूनच घेतले नाही.
शिवाय बाबांनीही त्यांचीच बाजू घेतली. आणि बस मी ते घर, ऑफिस सगळे सोडून निघून आलो. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि तिरस्कार स्पष्टपणे दिसत होते. वडिलांनी मध्यस्थी करून अर्णवची बाजू घेतली. त्यामुळे अर्णव आणि साक्षी यशस्वी झाले. वडिलांनी अभयला चुकीचं समजले आणि त्याला घरातून जाण्यासाठी सांगितले. जेव्हापासून त्यांनी ते घर सोडले आणि त्याचा प्रॉपर्टीमधला हिस्साही सोडला. मग तो ॲडव्हर्टायझिंग कंपनीमध्ये जॉब करू लागला. इतक्या वर्षात त्याची खूप वाईट परिस्थिती झाली असेल असा विचार साक्षी करत होती. पण तो तर एकदम चकाचक होता. मुळातच तो अर्णवपेक्षा जास्त रुबाबदार होता. त्यामुळे अर्णव नेहमीच त्याचा राग करायचा. पण पण त्याचं मूळ कारण होते की अर्णव आणि अभय सावत्र भाऊ होते. ते सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसला होता. अभयच्या हसऱ्या चेहऱ्यामागे इतकं दुःख आणि कडू आठवणी लपलेले असतील असे तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. आणि मी काहीच विचार न करता इतके दिवस त्याचं मन दुखवत राहिली. तिला एक एक आठवत होते जे ती त्याच्याशी वागली होती, बोलली होती. तुझ्यासारखं आयुष्य नाही माझं. मनात येईल तसे वागायचं. तुझ्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नाहीत. तू पाहिजे तसे वागू शकतोस. त्यावर त्यांनी दिलेले उत्तरे, तुला फक्त तुझंच प्रॉब्लेम मोठं वाटत आहे, बाकींच्या आयुष्यात कोणतेच प्रॉब्लेम नसतात हो ना? तिला त्याच्या दुःखापुढे तिचं दुःख कमी वाटू लागले. निदान ती त्याच्या घरात हक्काने राहत तरी होती. इथे तर त्याच्या आयुष्यात फक्त हक्कासाठी एक लढ होता. तिने तिचा हक्क मिळवण्यासाठी घर सोडले होते आणि त्यांनी त्याचा हक्क सोडण्यासाठी. काहीतरी साम्य होतं दोघांमध्ये, म्हणून तर ते भेटले होते एकमेकांना अचानकपणे, अनपेक्षितपणे. तो एक शापित राजकुमार होता आणि ती त्याची शापित राणी. दोघांनाही एकमेकांची जादुई साथ मिळाली होती. त्यामुळे त्यांना लढण्याची ताकद आली होती. सॉरी अभय, मी कधीच तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. नेहमी चुकीचं समजून वाटेल ते बोलत राहिले. मला खरंच माफ कर. ती पाणवलेल्या डोळ्यांनी म्हणाली. गिरिजा प्लीज, मी ओके आहे. तो तिचा रडका चेहरा पाहून म्हणाला. ती डोळे पुसत त्याच्या जवळ सरकून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हणाली, हे असेच असतं तुझं गिरिजा. तू मला धीर द्यायचं सोडून स्वतःच रडत आहेस. इतकं आवडतं का तुला रडायला? तो तिचे गाल ओढत म्हणाला. Sorry, I love you Abhay. तुला त्रासात नाही पाहू शकत. ती त्याच्या हातावर ओठ टेकवत म्हणाली. मी त्रासात नाहीये गिरिजा. जेव्हापासून मी घर सोडले आहे मी आझाद पंछी आहे. मी त्या सर्वांचा विचार करणे केव्हाच सोडले आहे. मी फक्त माझ्या आईसाठी विचार करतो. तिला भेटायला जातो. तिच्याशी रोज फोनवर बोलतो. लवकरच मी तिला माझ्या स्वतःच्या घरात घेऊन येईन. अभय पुन्हा पहिल्यासारखं होत म्हणाला. तू खरंच खूप समजदार आहेस अभय. मी तुला अल्लड आणि बालिश समजत होतो. तू इतका मोठा कधी झालास? ती त्याच्या केसात हात फिरवत म्हणाली. ए, मी अजून लहानच आहे. मी फक्त तुला माझा भूतकाळ सांगितला जेणेकरून तुला सर्व माहीत असायला हवे. बाकी मी माझ्या आयुष्यात मस्त आहे आणि जसा होतो तसाच राहणार आहे. तो तिचं नाक ओढत म्हणाला. अभय, एक सांग, तुझ्या घरची परिस्थिती अशी असताना तू मला तुझ्या आयुष्यात जोडीदार निवडून तुझं आयुष्य अजून क्रिटिकल बनवले आहेस, असे नाही वाटत का तुला? ती निराश होऊन म्हणाली. नाही, मला असे नाही वाटत. तुझ्यावर प्रेम करताना मी त्या सर्व गोष्टींचा विचार केला नाही. मी फक्त माझ्या मनाचा विचार केला आहे आणि त्याचा विचार करण्यासाठी ते एवढे लायकही नाहीत. तू फक्त तुझ्या मनाचा विचार कर. काहीही झाले तरी माझ्यासोबत राहा. आता मागे फिरू नकोस गिरिजा, प्लीज. तो एक हात तिच्या मानेभोवती ठेवून ओठांना तिच्या गालावर फिरवत म्हणाला. अजिबात नाही हटणार, कधीच नाही. मी प्रत्येक पावलोपावली तुझी साथ देईन, सावलीसारखी. तुझ्या पावला मागे पाऊल टाकत चालत राहीन. ती शब्दांनी तर एवढेच म्हणाली, पण डोळ्यांनी ती त्याला खूप काही सांगत होती. ते दोघे आज खऱ्या अर्थाने एकमेकांना जाणून घेत होते. दोघांमधला संवाद आता संपला होता. आता त्यांचे डोळेच एकमेकांशी बोलत होते. I love you Girija. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. I love you too Abhay, ती स्मितहास्य करत म्हणाली आणि दोघे एकमेकांना मिठीत घेऊन किस करू लागले. भाग कसा वाटला नक्की कळवा. तुमच्याकडून एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नाही झाले तर असे वाटते की पुढचा भाग टाकू की नको असे मनात एक अनपेक्षित विचार येऊन जातात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला नक्की ही कथा आवडत असेल, आणखीन अशा वेगवेगळ्या कथा आवडत असेल तर नीखित मराठी कथा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून लाईक करायचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.